करण्याचा प्रयत्न केलेला आहे. डबल डिजिट बॉल आहे, 10 रन्स. धावा आहे धावफलकावरती पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर.
हे चषक आज फुललेलं आहे आणि असे ही टुर्नामेंट ठेवली गेलेली आहे, ते म्हणजे भिवंडी लोकसभे पाटील यांच्या शुभ हस्ते होते. मला असं वाटते टाळ्या कमी का वाजताय? देऊन आपण इथे बाळामामाचा मान सन्मान करत आहोत. एकदा सगळ्यांनी म्हणा.
बॉल अल्पेश समोर ऑन साइडला पुल करण्यात आलेला आहे. फील्डर जज करतोय, झेल पकडली जयेशनं, परंतु फ्री बॉल आहे. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि अखेर धावबादच्या स्वरूपामध्ये कृणाल समोर another good ball, swing and miss. सवाल करतोय मैदानात पहिल्या षटकामध्ये एक धावा. ओ, यावेळेला पंचांचा बी नो बॉलचा इशारा येतोय. West side high full toss, एक धाव पळून पूर्ण केलेली आहे त्या ठिकाणी. नो बॉलचा इशारा गरजेचं आहे. भिवंडीतील युवकांना कुठेतरी एक प्लॅटफॉर्म देणं गरजेचं आहे, संधी देणं गरजेचं आहे. न्यू बॅट
पूर्ण भिवंडीकरांवरती प्रेम करतो आणि म्हणूनच आज आपल्या सोबत ते आहेत आणि
ग्राउंड लेवलला राहणारे हे व्यक्तिमत्व आणि सध्याच्या घडीला या भिवंडी लोकसभा
2024 आणि आजच्या या अंतिम दिनी माझ्यासोबत व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय अतिथी, या स्पर्धेमध्ये सहभागी सर्व संघ खेळाडू, सर्वप्रथम या स्पर्धेच्या माध्यमातून आयोजकांचं मनापासून आभार व्यक्त करतोय की त्यांनी माझ्या गौरवासाठी खासदार चषक 2024 भरवला आणि म्हणून त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतोय. आणि स्पर्धा देखील, आयोजन देखील खूप चांगले केलेलं आहे आणि म्हणून त्याबद्दल देखील त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय. मला वाटतं शेवटचे 2 दिवस या वर्षाचे राहिलेले आहेत, पुन्हा एकदा एक नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आणि म्हणूनच या नववर्षानिमित्त आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतोय. हे नवीन वर्ष आपल्या सगळ्यांना सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी एकवीरा मातेची प्रार्थना करतोय. पुनश्च एकदा आयोजकांचे आभार व्यक्त करून रजा घेतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you so much पुन्हा एकदा मनापासून की तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात आणि व्यासपीठाची शोभा तुम्ही वाढवली. Over to you.
Speed news Bharat.